श्री स्वामी समर्थ. हाय. चला तर मग आता बघा शेवग्याच्या शेंगाची भाजी एकदम छान आणि टेस्ट. तरी माझा दात पडला आहे, त्यामुळे जास्त नाही बोलता येत.
बघा किती छान झालेली आहे आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी, एकदम छान आणि मस्त. हे बघा, तर आपल्या नवीन नवीन भाज्या बघण्यासाठी लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि असंच उदगीर उदगीर आणि लातूर शहराच्या भाज्या बघत राहावा. नवीन नवीन लग्न झालेल्या मुलींनो शिकून घ्या सोप्या आणि साध्या पद्धतीने. हे बघा, शेवग्याच्या शेंगासाठी मी घेतलेलं दोन तीन शेंगा चिरून घेतली आहे, अशा धुवून पण घेतली ह्याला. आणि हे कांदा, टमाटर, अद्रक आणि लसूण अशी हे पेस्ट आहे. आणि हे तेल आहे थोडंसं गोड तेल. आणि हे बघा इथं लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि कांदा मसाला आणि थोडंसं मीठ. हे बघा इथं कोथिंबीर, कढीपत्ता, थोडंसं खोबरं, हे मसाला पुडी असं घेतलेले आहे. आणि जिरे मोहरी घेऊन घेणार आहे आता लगेच. मग आता आपण भाजी करूया. कसं करते बघा माझ्या पद्धतीने, तुम्ही पण भाजी करा आणि छान छान भाजी करून छान छान जेवण करा. हे बघा आता मी तेल कढई ठेवलेली आहे, गरम झालेली आहे. आता मी तेल टाकून घेणार आहे. हे दोन चमचे तेल आहे. तर तेल गरम झाल्यानंतर लगेच मी जिरे मोहरी टाकणार आहे. हे बघा तेल गरम झालेलं आहे, तर मी थोडीशी मोहरी आणि जिरे घेतलेले आहे, तर हे टाकणार आहे. जिरे कसं तड हे जिरे कसं लाल झाले आणि मोहरी फटफट फुटायला लागली की मग नंतर आपण दुसरं खोबरं आणि टमाटर आणि कांदा हे पेस्ट टाकणार आहे. आता हे बघा जिरे आपले लाल झालेले आहेत, मोहरी पण आता फुटू लागली आहे. ते बघा असं मोहरी फुटून घ्यायची पूर्ण, म्हणजे ते कडू नाही लागणार तोंडात आल्यानंतर. आता आपण त्यात खोबरं टाकून घेणार आहे. हे बघा आता ह्याला हलवून घेऊया. खोबरं कसं लाल झालेले आहेत आता आपले. आता मी कढीपत्ता टाकणार आहे मध्ये, हो का. आणि कोथिंबीर घेतलेली आहे वाळलेली. इथं काही वल्ली नाही भेटत आमच्या गावाला, उदगीरला किंवा देवणीला जावं लागते आम्हाला कोथिंबीर आणायला. आता आपला हे कढीपत्ता आणि कोथिंबीर तळून घेतलेली आहे. आता आपण हे मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, हे बघा मिक्स करून घेतलं आहे. आता हे टाकणार आहे सगळं, असं हलवून घ्यायचं पूर्ण. हे बघा, बघा वाफ कशी निघते आणि कसला मसाला भारी झालेला आहे बघा आपला. हो का, एकदम छान झालेला आहे. आता ह्याच्यात मी ही पेस्ट टाकून घेणार आहे. आपल्या शेवग्याची भाजी लई छान होणार आहे बरं. एकदम कडक फोडणी बसलेली आहे. हो का, मस्त झालेली आहे. हो का, पेस्ट बघा, अशीच पेस्ट करून घ्या आणि माझ्या पद्धतीने भाजी करून घ्या शेवग्याच्या शेंगाची, एकदम छान होणार आहे. वास तर खूपच छान यायला लागला. आता ही शेंगा आपण धुवून घेतलेल्या आहेत. हे दोन तीन शेंगा आहेत चिरून घेतलेल्या आहेत, मी धुवून घेतलेल्या. आता हे आपण ह्याच्यात टाकणार आहे. कोणा कोणाची पद्धत कशी राहते, कोणाची पद्धत कशी राहते. आमच्या तर गावाकडची पद्धत अशीच आहे बरं. आता आपण ह्याला झाकून घेणार आहे. हे बघा, थोडंसं पाणी टाकणार आहे मध्ये. किती मस्त छान झाली आहे बघा, एकदम छान झालेली आहे भाजी आपली. चिकनची मटनची काय करता भाजी, शेवग्याच्या शेंगाची भाजी बघा किती मस्त झाली. आता आपण ह्याला वाफ टाकून घेणार आहे.
हे बघा, आता आपण थोडीशी वाफ घेऊन घेत वाफ करून घेतलेली आहे. हे असं वाफ करून घेतलं की हे आपण हातानं ना धरायचं, असं पकडणं धरून असं उचलायचं. हो का. आता आपण हे ह्याच्यामध्ये मसाला टाकणार आहे थोडासा. हे का, परत ह्याला हलवून घेणार आहे. आता हे शेंगा आपल्या मऊ झालेल्या आहेत आणि पाणी जेवढं टाकलं तो तेवढं पाण्यामध्ये हे असं मऊ झाले आहे शेंगा. हे का, आपल्याला ह्याला उकडून घ्यायची गरज नाही, काय करायची गरज नाही. आता आपण आपल्याला जेवढी भाजी लागते आहे तेवढं पाणी टाकायचं ह्यामध्ये. बघा आता हो का, किती छान झाली आहे बघा भाजी आपली, एकदम मस्त झालेली आहे. हो का, तुम्हाला दाखवते. चिकन मटनला काय करता, हे भाजी बघा किती छान झाली आहे. हो का, हो का, आणि तरी पण खूप छान आलेली आहे. गावाकडची भाजी आहे, गावाकडच्या पद्धतीने केलेली भाजी आहे. बघा वास तर एवढा छान येत येत आहे, यायला लागलाय. हे बघा. तर आता आपण आणि एक गिलास पाणी टाकून वाढवून घेणार आहे. उकळी आली की आपण काढून काढून घेणार आहे. बघा आता आपली भाजी छान शिजलेली आहे, खूप छान आहे का. हे बघा, आता बंद करून घेणार आहे. बघा किती छान झालेली आहे आपल्या शेवग्याच्या शेंगाची भाजी, एकदम छान आणि मस्त.
पसारा ठेवा जागा नाही का एक सगळं इथं.
हे बघा, तर आपल्या नवीन नवीन भाज्या बघण्यासाठी लाईक करा, सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि असंच उदगीर उदगीर आणि लातूर शहराच्या भाज्या बघत राहावा.
बाहेर पाच किलो झालं आणि हे
नवीन नवीन लग्न झालेल्या मुलींनो शिकून घ्या सोप्या आणि साध्या पद्धतीने.
अर्धा